नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम दे.
बरोबरीने सोडण्यात आलेले आहे. दोघी पैलवानांना निवडून पैसे देऊन टाका, 10-10 हजार रुपये देऊन द्या. ऋतिक राजपूत.
नाही, कुस्ती पैलवानाला खेळण्याला मन मोकळी जागा मिळत नाही असल्यामुळे पैलवान दबावाखाली कुस्ती करतोय आणि त्या दबावाखाली पैलवानाला शरीरी जाऊन लागतायत. म्हणून
चला पैलवान, चला खाली बसा. समाधान पैलवान त्यांना खाली बसा. सोनू खाली बसा ना. अरे या मग खरं उठी जाईन बडा घरे घरी जातील ना रे. अजून कुस्त्या दाखवा ना. तुम्ही असं करशाल मग गुचून देईन त्यांना पडे आमले मग. चला
भाऊ, या गावाने पैलवानांची जिरवली.
काय तर करा गॅप. चला चला, चालू करा कुस्ती. या कुस्ती लावा. या एक मिनिट, आपले दादा नंदुरबार पोलीस यांच्या हातून कुस्ती लावण्यात येत आहे. करा पैलवान या.
कर्तव्य दक्ष नंदुरबारचे पोलीस हवालदार आदरणीय दादाभाई पैलवान यांच्या हस्ते कुस्ती लागते.
चला चला, वाजा वाजत कदा ना तुम्ही इथे वाजत्री बी थकून जाता, पैलवान बी थकून जाता.
थंड आवाज या ठिकाणी. वाजंत्रीवाल्यांनी कृपया आखाड्यात यायचं.
चला, आदित्य पैलवानने ताबा घेतलेला आहे. आदित्य पैलवानने ताबा घेतला. चला, उजव्या पवित्रावर खेळतोय. बच गए.
कृपया डबवाल्यांनी आखाड्यात यायचं.
एक मिनिट, निकाप लावून घ्या. निकाप लावा, निकाप लावा, निकाप करा, अजून वरती करा.
कुस्ती
निकी आपण बरोबर लागलेलं नाही.
कुस्ती क्षेत्रामध्ये एवढा आवाज चालत नाही.
वाजांच्या पहिल्या.
यात्रेच्या गर्दीमध्ये कोणी तुरुंग चौरस चालून पैलवान होत नाही आणि तमाशाच्या व्यासपीठावर चढून कोणी पुढारी होत नाही.
चला चला, इकडची चला पैलवान, तुम्ही कुस्ती करा. कुस्त्या बघणारे थकून गेले, पैलवान बी थकून गेले. लवकर आवरावं लागेल आता.
म्हणून प्रत्येकाकडे बघावं.
चला या. चला शाहिद पैलवान, संभाजीनगर वाले तुम भी आ जाओ.
तुम्ही सार्वजनिक जागेवरती
कितला टिकतील गाडी? पुन्हा ताबा घेतलेला आहे.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पाहुलादी मनगटी खेळती जीव गेली. प्रेक्षकांनो, आपला पैलवान जीवाची आहुती.
चला पैलवान, शाहिद पैलवान चला.
परंतु जरी तुम्ही या सार्वजनिक क्षेत्रामध्ये जरी अतिक्रमण करत असाल तर हे अनैतिक आहे.
कुस्ती झाली नाही.
कुस्ती
पंचांच्या शिवाय तुम्ही निर्णय घेऊ नका पहिलवान, पंच थाप मारतील तुम्हाला. एक मिनिट,
थोडा
थोडा तोंडाला रक्त निघालेलं आहे. एक मिनिट, एक मिनिट. कुस्ती झाली नाही पहिलवान, तुम्ही स्वतः निर्णय घेऊ नका, पंच निर्णय देतील.
आदित्य कांबळे पुणे.
चला साहेब पहिलवान इकडे या.
पैलवानाची कुस्ती खेळण्याची जागावरती आपण प्रेक्षकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि
डोळे उघडे करून बघा पैलवानाकडे, डोळे उघडे करून बघा जरा, फक्त बघू नका. एखादा पैलवान आपल्या घरात बनवा. चला पैलवान, कुस्ती चालू करायची दादा, चला या.
बहुत लोक तुम्हाला मारतील, कृपया नुरा कुस्ती करू नये.
ज्या दिवशी ज्या पैलवान नुरा कुस्तीचा विचार डोक्यात आला त्या दिवशी पैलवानाने समजून घ्यायचं, आपण त्याच्या पुढे कुस्ती खेळू शकत नाही, त्याच्या मागे जाणार पण पुढे जाणार नाही.
नुरा कुस्ती खेळणारा पैलवान हा वेश्यावृत्तीचा असतो. कृपया त्यांनी आणि पैलवानकी क्षेत्रामध्ये कुस्ती आम्हाला माहित आहे आणि नुरा कुस्त्या झालेल्या आहेत त्याही आम्हाला माहित आहे, परंतु आम्ही इज्जत वाचवतो.
अरे वा, काटा जोड
पुन्हा गलती करू नका.
जोडे जोड आहे. ए, निकाल.
भाऊ आयोजकांनी आणि दोन टर्म
चला पुढे कुस्त्या कोणत्या लागणार पैलवान लवकर तयार राहा.
आणि दोन टर्म ज्यांनी सत्तेचा खऱ्या अर्थानं खरं चांगलं करून घेतलं असे आदरणीय सन्माननीय भीमा पैलवान
आ गया डाकवाला
कौतुकस्पद काम या ठिकाणी केलेलं आहे.
पैलवान डाव दाखवा, फार लांबून आलेला आहे तुम्ही, 500-700 किलोमीटर आलेले, डाव दाखवा. ग्रामीण भागाचे लोक बाहेर जात नाही कुस्त्या बघायला. डोळ्याचं पारणं फेडणारे बच गए.
इथं सगळे जगाचा पोशिंदा शेतकरी मायबाप उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं प्रत्येकाला हवामानाचा अंदाज देखील सांगतो, कुणाच्या कांदा चाली झाकल्या नसतील.
गावचा समाधान पैलवान मागच्या वर्षी फार चांगल्या कुस्ती होत्या, पण पायाला दुखापत असल्यामुळे कुस्ती करू शकत नाही आहे.
चालत असलेली कुस्ती अतिशय देखणीय आहे, परंतु आपल्या नजरेत तेवढी ताकद असली पाहिजे तसं पाहायला. सह्याद्रीचा शिव गरजतो शिवशंभो राजा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देतो. पहिलवानाला आसमान जरी दाखवायचं असेल,
अमळनेरच्या पैलवानाला काहीच दिलं नाही का? ते दुखापत झालेल्या पैलवानाला, अमळनेरच्या पैलवानाला दुखापत झाली होती, पैसे दिले नाही का? बरोबरीने कुस्ती होती ती. कुस्ती झाली होती का? कुस्ती झाली होती का ती? ठीक आहे, 2000 देऊन टाका त्याला, दुखापत झालेली आहे, 2000 द्या त्याला. दोन दोन्ही ठेवा, एक जोडी वाजणार नाही.
आसमानाच्या सुलतानीला जबाब देतो.
दोघी तगड्या कुस्त्या चालू आहे.
पहिलवानाला जरी आसमान दाखवायचं असेल तर आपली संध्याकाळ टपरीवर चारा काढून चालणार नाही. सलग 3 ते 6 पर्यंत पकडसाठी आखाड्यात जावं लागतं. अतिशय पारदर्शक नियोजन. हे नियोजन पाहून खऱ्या अर्थानं खरोखर आमच्या गावात देखील असं नियोजन करण्याचा आम्ही प्रयत्न देखील करू. गावकऱ्यांची साथ, सगळ्यांचा प्रतिसाद अतिशय या कार्यक्रमाला लाभलेला आहे. एवढा मोठं भलं भविष्याला
चला, दोघी कुस्त्या फार तगड्या आहे.
या गावाचे आदरणीय लोकनेता सरपंच पैलवान भीमाभाऊ यांनी जे काही कार्य केलेलं आहे त्या कार्याला महाराष्ट्रातून तमाम महाराष्ट्रातून आलेल्या पैलवानाच्या वतीने मनपूर्वक खूप खूप आभार व्यक्त करतो.
मध्ये घ्या, मध्ये घ्या पहिलवान. उत्तर महाराष्ट्रात दोघी तगड्या जोडी आहे. उत्तर महाराष्ट्रातले मोठे मोठे पैलवान आहे ते.
दोस्ती खरोखर पैलवानाची
महाराष्ट्रात सुद्धा या पैलवानांचं नाव आहे. उत्तर महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्रात सुद्धा नाव आहे. चला पैलवान, एस माळी शिरपूर, शाबास पैलवान भुसावळ. चला या लवकर. एस माळी.
शिरपूर. शाबास पैलवान भुसावळ. चला पैलवान, कुस्ती करा, डाव दाखवा.
काही गावांमध्ये पैलवानांना कुस्त्या खेळायला बक्षीस देखील मिळत नाही, परंतु या ठिकाणी पैलवानांची जिरवली असं म्हणण्यास काही हरकत नाही. परंतु अजूनही खिसे भरलेले आहेत. एकही पैलवान या पवित्र नगरीमधून नाराज होऊन जाणार नाही. खाली बसून मोठा कार्य करणारे देखील पुढारी या ठिकाणी आहेत.
कुस्ती झाली. पटीने विजयी झाले आदित्य कांबळे पैलवान पुण्याचे. गदेवरती कुस्ती होती.
पुण्यावर आलेला पैलवान किमान 1100 ते 1100 किलोमीटरवरतून अंतरावर आलेला आहे.
पुण्यावरून आलेला आदित्य कांबळे महाराष्ट्र चॅम्पियन. गदावर आणि पैशावर सुद्धा कुस्ती विजयी झालेला पैलवान. चला पैलवान, धन्यवाद. आणि त्याच्याबरोबर कुस्ती करणारा पैलवान सुद्धा फार चांगला होता, फार चांगली लढत झालेली आहे. पण कुस्तीमध्ये डाव कोणता डाव कुठे लागून जाईल आणि कुस्ती कुठे जाईल याचा भरोसा नसतो. पैलवान, तुमचेही धन्यवाद. विशाल.